आज आपण मऊ लुसलुशीत अगदी तोंडात टाकताच विरघळणाऱ्या चविष्ट अशा रताळ्याच्या पोळ्या कशा बनवायच्या ते बघतो आहे. उन्हाळ्यामध्ये येणाऱ्या सणासुदीला जर तुम्हाला पुरणपोळीचा बेत नसेल बनवायचा किंवा कमी त्रासामध्ये कमी वेळामध्ये जर सणासुदीला तुम्हाला एखादा भन्नाट बेत तयार करायचा असेल तर रताळ्याच्या पोळ्या आणि त्यासोबत कैरीचे चटपटीत आंबट गोड पन्हे नक्की करून बघा. सर्वात आधी आपल्याला पन्हा बनवण्यासाठी कैरी शिजवायची आहे. त्यासाठी आठवडी पक्की झालेली म्हणजे लोणच्यासाठी जी आपण कैरी वापरतो ना ती कैरी वापरायची आहे. यामध्ये पाणी घालायचं आणि याला उकळून घ्यायचं. यातलं गरम पाणी मी फेकून दिलेलं होतं आणि याला गार करून घेतलेलं आहे. कैरीचे देठही मी काढून घेतलेले आहे. याला चिरा जायला लागलं की समजायचं कैरी व्यवस्थित शिजल्या गेलेली आहे. फार फार तर तुम्हाला दहा ते पंधरा मिनिट लागतील, यापेक्षा जास्त वेळ लागत नाही, लवकर कैरी शिजून जाते. आता आपल्याला याची सालं आणि गुठळी वेगळी करून घ्यायची आहे आणि याचा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर इथे कैरीचे जे साल असतात ते फार चोळून चोळून धुवायचे नाही, कारण सालामध्ये थोडा कडवटपणा असतो, त्यामुळे पन्हेसुद्धा थोडे कडवट होऊ शकते, म्हणून अगदी हलक्या हाताने चोळायचं आहे. गुठळीचा सुद्धा गर काढून घेतलेला आहे. आता ज्या गुठळी आणि साल आपण वेगळे करून घेतलेले होते यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि एकदा आपल्याला धुवून घ्यायचे आहे. सालं फार चोळायचे नाही, अगदी हलक्या हाताने चोळायचे आहे आणि गुठळीचा गर सुद्धा वेगळा करून घ्यायचा. आणि आता हे दोन्ही पाणी आपण एकत्र करून घेऊया. एकदा याला मी फेटून घेते. तर रवीने या पद्धतीने याला घोटून घ्यायचं आहे. आता फोडणी करण्यासाठी आपल्याला कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि तूप आपल्याला धूर निघेपर्यंत सुरुवातीला गरम करायचं, यामुळे पन्ह्याला छान स्मोकी फ्लेवर येतो. आता गॅस बंद करायचा आणि यानंतर जे कैरीचं आपण पाणी तयार करून घेतलेलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. आता गॅस आपल्याला सुरू करायचा आहे. यामध्ये थोडं पाणी घालायचं. तर कैरी खूप आंबट असेल तर तुम्हाला जास्त पाणी घालावं लागेल आणि साखरचं प्रमाण सुद्धा कैरी किती आंबट आहे त्यानुसार घालायचं आहे. तर इथे मी चार मोठ्या कैरी घेतलेल्या होत्या, तर चार मोठे वाटी मी साखर घेतलेली आहे. मी घेतलेली साखर थोडी बारीक असल्यामुळे जास्त घेतलेली आहे. साखर जाड असेल तर यापेक्षा कमीही साखर तुम्हाला लागू शकतं. तर आता हे सर्व मिसळून घ्यायचं. सोबतच यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि परत एकदा मिसळून घ्यायचं आहे. तर इथे साखरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायचं आहे. जेव्हापर्यंत पन्हा उकळी येते आहे तेव्हापर्यंत आपण रताळ्याच्या पोळ्या बनवण्याची तयारी करूया. तर कणिक इथे मी चाळून घेतलेली आहे, याचा कोंडा वेगळा करून घ्यायचा आणि बारीक दळलेली कणिक घ्यायची, म्हणजे पोळ्या छान लुसलुशीत बनतात. आता इथे रताळं सुद्धा मी उकडून घेतलेले होते. तुम्ही एकतर कुकरमध्ये याला वाफवून घेऊ शकता, पण डायरेक्टली पाण्यामध्ये न वाफवता खाली पाणी घालायचं आणि चाळणीवर याला वाफवून घ्यायचं, म्हणजे यामध्ये पाणी जात नाही आणि पाणी पाणी अशी चव या पोळीला येत नाही. आता याचे सालं मी सोलून घेतलेले आहे. एका भांड्यामध्ये घालून याला आपल्याला या पद्धतीने मॅश करून घ्यायचं आहे. तर याच्या सर्व गुठळ्या मी मोडून घेते आहे या पद्धतीने.
तर एकतर तुम्ही इथे मॅशरचा वापर करून याच्या गुठळ्या मोडू शकता किंवा पुरण पाडण्याची जी गाळणी असते त्याने सुद्धा याला जर तुम्ही मॅश केलं तरी लवकर याच्या गुठळ्या मोडल्या जातात. चवीनुसार मीठ घालायचं आणि जी कणिक चाळून घेतलेली होती ती थोडी थोडी करून घालायची आहे. तर ही कणिक आपल्याला अगदी सॉफ्ट मळायची आहे. आपण रेग्युलर पोळ्या करण्यासाठी जशी कणिक मळतो त्यापेक्षाही आपल्याला सॉफ्ट डो तयार करायचा आहे. तर थोडी थोडी करून घालायची, एकदा डो मळून घ्यायचा. तर बघू शकता तुम्ही याचं टेक्स्चर मी तुम्हाला दाखवते आहे. तुम्ही जर जास्त कणिक घातली तर याच्या पोळ्या मऊ लुसलुशीत येत नाही. आता इथे पन्हं बघू शकता छान उकळी आलेला आहे. यामध्ये चारोळी घालायची, वेलची घालायची आहे. तर पन्हं इथे तयार झालेलं आहे. पाच ते दहा मिनिट मी छान उकळून घेतलेलं होतं. आता कणिकसुद्धा दहा ते पंधरा मिनिट झालेले आहे, छान सेट झालेली आहे. याला रेस्ट करायला काही वेळ द्यायचा म्हणजे पोळ्या छान लुसलुशीत येतात. आता यातला एक छोटा गोळा मी काढून घेते आहे, याची पोळी आपण बनवून घेऊया. तर पुरणाचा बेत जेव्हा आपल्याला बनवायचा नसतो, अगदी साध्या सोप्या पद्धतीचा सणासुदीला जर स्वयंपाक करायचा असेल आणि झटपट तयार करायचा असेल आणि तोही चविष्ट असला पाहिजे असं जर तुम्हाला वाटत असेल तर पुरणपोळीचा बेत तुम्ही नक्की करून बघा. खूप कमी वेळामध्ये आणि खूप त्रासामध्ये तयार होणारा अतिशय चविष्ट बेत आहे. तर इथे मी पोळी बघू शकता छान पातळ अशी लाटून घेतलेली आहे. आता तवा मी मध्यम आचेवर गरम करून घेतला, यावर पोळी घालायची आहे. सुरुवातीला तेल किंवा तूप न घालता याला परतून घ्यायचं आहे. तर या पोळ्या तेल घालूनच जर तुम्ही शेकल्या तर छान लुसलुशीत राहतात, कारण तुम्ही जर तूप घातलं तर तूप काही वेळाने घट्ट होऊन जातं आणि त्यामुळे पोळ्यासुद्धा वातड होऊन जातात. तर तेल घालूनच शेकायचं आहे. सुरुवातीला डाग पडेपर्यंत याला शेकायचं आणि नंतर अगदी थोडं तेल लावायचं आहे, फार तेल लावायचं नाही. आणि तेल लावून दोन्ही बाजूने व्यवस्थित डाग पडेपर्यंत याला शेकायचं आहे. तर बघू शकता इथे रताळ्याची एक पोळी तयार झालेली आहे. तर इथे ही रताळ्याची पोळी तुम्ही बघू शकता, दिसायला जेवढी सुरेख दिसते आहे त्यापेक्षा कितीतरी पटीने भन्नाट लागते, अगदी तोंडात टाकताच विरघळून जाते. आणि कैरीच्या पन्ह्याबरोबर रताळाची पोळी खाणे म्हणजे जगातील सर्वात मोठं सुख आहे. आणि उन्हाळी सणासुदीला जेव्हा आपण भयंकर गरमीमध्ये सणासुदीचा स्वयंपाक करतो तेव्हा कंटाळा येतो, नकोसा वाटतो स्वयंपाक करणे, तेव्हा हा साधा सोपा बेत आणि अतिशय चविष्ट बेत तुम्ही तयार करू शकता. विशेष म्हणजे पौष्टिक सुद्धा आहे, कारण उन्हाळ्यामध्ये उष्णतेचं तापमान जेव्हा वाढलेलं असते अशा वेळी शरीराला थंडावा देण्यासाठी रताळाच्या पोळ्या आणि कैरीचे पन्हे तुम्ही नक्की खायला पाहिजे आणि चवीलाही खूपच भन्नाट लागते, नक्की करून बघा. आणि इथे पोळी बघू शकता तुम्ही, अगदी मऊ लुसलुशीत झालेली आहे. खूप गरम असल्यामुळे मला हाती पकडता येत नाही आहे, पण अगदी मुठ्ठीमध्ये सुद्धा ही पोळी पकडल्या जाते आणि कैरीचे पन्हे सुद्धा इथे तयार झालेले आहे. नक्की हा बेत तयार करून बघा, एकदा चाखून बघा, कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. चला तर मग लवकरच भेट होईल अशाच एका भन्नाट रेसिपी बरोबर. तोपर्यंत खूप खूप मनपूर्वक आभार.